जिल्ह्यातील घुग्घुस तालुक्यात अनेक ठिकाणी घाणीचं साम्राज्य असून आजूबाजूला कचऱ्याचे ढीग लागले आहे. याकडे नगर परिषदाचे दुर्लक्ष का होत राहते असा गंभीर सवाल नागरिक विचारत आहे.
चंद्रपूर जिल्ह्यातील घुग्घुस तालुक्यात शालिकराम नगर वार्ड क्रमांक चारच्या हनुमान मंदिर परिसरात घाणीचे साम्राज्य असून येथील वेकोली वसाहत, सुभाषनगर, गांधीनगर, शालिकराम नगर वासियांना गंदगीचे साम्राज्य, घाण कचरा मोठ्या प्रमाणात जमा असून याकडे थेट नगर परिषदाचे दुर्लक्षामुळे नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. स्वच्छता अभियान दरवर्षी घेण्यात येतं तरी या मंदिराजवळच घाण कचरा जमा असून याकडे नगर परिषदेचे दुर्लक्ष का होत राहते? मंदिर परिसरात मुख्य मार्गावर सुद्धा थेट घाण कचरा जमा असल्याने नागरिकांना ये जासाठी दुर्गंधीचे येत राहते. स्वच्छ संदेश भारत अभियान स्वच्छकडे दुर्लक्ष का? या ठिकाणी मोठ्या कुडादान बसविण्यात यावे अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे.